तिथं एक लिंबू.
हा.
लिंबू नाही ना.
हा.
ते काय आलं की लिंबू?
मग येते लगेच.
त्याच्यावर ठेवा ना.
ते बघा ते कुठवर चाललंय ते मालिकामध्ये लय जीवन.
हे अगं त्याच्यावर ठेव ना इकडे.
ए अभि आण रे एक लिंबू अजून. ते टाका त्याच्यावर.
करा.
गुलालाचा कलर कसं काय असा आहे हो?
थोडंच ना झालाय
ते तसाच असतो.
तसाच असतो तो गुलाल, तसाच असतो ना.
गुलाले का कुंकू. गुलालच आहे.
तुम्ही पाहिला का नाही? लय दिवस झालं गुलाल.
ए आपण वेगळाच बघतो हो दुसरा.
अहो हाच गुलाल आहे तो, गुलाल वेगळा आला.
आपण लावतो ते फिक्का फिक्का ना.
तोच आहे हा.
हा.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या. जीभ धरून म्हणा बरं तसं.
हे तिथला असं ते ज्योतिबा पसला असं नाही ना का ती
म्हणा मग तरी म्हणतो
नाही,
ज्योतिबा नाही.
मी.
हे आपला साधा गुलाल आहे.
हा.
एक आणा हा.
एकच आणा आणि दोन चार आणा वर फिरायला. तिकडे कुठे गेल्या?
काय नाही तुम्हाला शिराय.
असं लिंबू मारून तडका पाहिजे.
लिंबू मारून. तो माणूस म्हणतो एक लिंबू मारून
जेवली होती का नाही?
कोण हो मी का हा नाही जेवले अहो, म्हणूनच भूक लागली मला.
मिसळ द्या. अख्खा लिंबू मारतो त्या बाईच्या तोंडावर होतोय जरा मिसळी.
ती लिंबू माझं पळत आहे.
लय हसलो बाबा.
तिकडे कुठे गेले तो? आले नाही तिथं म्हणले आलोच नाही.
म्हणजे बटाटा नेऊ का नको
इकडे.
बटाटा नाही
काय करू,
जरा हे
नको
ते माझ्या संगत तोंडात होतं.
अगरबत्ती लावा. ऐ,
म्हणलं हाकालून देईन म्हणलं, आता आमचा भाऊ पैसे पाठवणार आहे, भाऊ निवडून आला.
मी रात्री मला
म्हणले म्हणलं एवढ्या दिवस सांभाळलं ते.
म्हणतो लय शायनिंग खाते का?
म्हणलं विकत घेतलं एवढ्या दिवस.
मला म्हणतो, आम्ही म्हणलं आता आमचे पैसे चालू.
हा मी तेच म्हणलं.
मला म्हणतो लय शायनिंग खाते का?
किती हजार रुपयाचा?
2100 रुपये चालू आता.
2100 रुपये महिना आम्हाला चालू.
आता 2100 रुपये चालू होणार आहे.
चालू झालं 21,000 रुपये महिना उद्यापासून.
आणि मग तेव्हा म्हणलं तुमची हकालपट्टी म्हणले का आम्ही आणले का तुम्ही आणले, म्हणलं आम्ही विकत घेतलंय तुम्हाला, एवढ्या दिवस सांभाळले तुम्ही बाबा आहे.
आता तर जोक का आला, नवऱ्याने एवढ्या वर्ष पैसे दिले.
अगं काल मी त्या ह्याच्या दुकानात गेलते, त्या मावस माझ्या दुकानात सामान आणायला. मी म्हणलं कोण आले? मला होतं माहिती कोण आले. म्हणलं कोण आलं रे?
भावाला
म्हणलं आलं का की? म्हणजे एकच नंबर, आमचे पैसे चालू झाले.
या.
दुसरा म्हणतो नवरा मेला तेल वा वा.
हळदी कुंकू पाय पड.
खरं सगळ्या बाया कुठं
खरं.
जरा
भावाच सांगायला लागले.
हा, ते म्हणतात ते नवरा मेला तेल वा वा.
काका जरा.
काल मालकीण म्हणलं कधी सख्या भावाने दिलं नाही बाई, त्या तरी मानले भावाने दिला आम्हाला पैसे. म्हणजे बरं झालं उलट चांगले. आई राजा उदे उदे वेडेश्वरीचा उदे. सगळ्या देवींची नावं घ्यायची. आई राजा उदे उदे वेडेश्वरीचा उदे उदे मांढरच्या काळबाईचा चांगले लक्ष्मीचा चांगले बोल धावजी पाटलाचा चांगलं. नाही घ्यायचं नाही तर रुसवेल. अंबाबाईचा सगळ्या आई राजा येतं ना अंबाबाईचा.
घेतो.
चालतंय.
तुमच्या मळ्यातली कोथिंबीर आली का भाजीला?
आले आले. नाही आले.
ताटात टाक ना थोडासा काढून.
ताटात टाक थोडासा.
तसा मान नाही बसत लवकर. हा, तुझ्या हाताने पडल्यावर मान बसन बुवा, बाकीच्या नाही जळायचं.
तुळजापुरात गेलं त्या गुलाला तिथं भेटतच नाही.
हा.
नुसतं म्हणा कुठे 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 कुठे.
इथून मग दादाने माझ्या हातात दिला, पण तिथं गेला कुठं सापडतोय मला तुळजापूरमध्ये.
आमच्या ताटात पडला.
येडाईमध्ये सापडला ना.
मी म्हणलं हरवला तो.
येड्यामध्ये सापडला.
येडाईमध्ये सापडला.
ते कापूर लाव. माचीस आहे का तिथं? कापूर लाव.
आहे ना माचीस.
काडी पेटी बघा, माचीस नको.
किती तोंड चरचरा चालत आहे आणि घरी आल्यानं पार बंद पडत.
जीभ लय चुरू चुरू कल्ल्यापासून कापून टाकावं लागते.
काडीपेटी कुठे?
ते काय समोर बाई चष्मा लावलाय तरी.
ते दिसेना ना.
चार डोळ्याचा आहे, ते नाही दिसत त्यांनी. दोन डोळे असते तर लगेच.
ते बाहेर निघल्यावर तोंड चिकटते आई.
पडायला.
इकडे लावा की.
हा.
बरं का, बाहेर निघल्यावर तोंड चिकटतंय.
नाही, खरंय ते. खरंय खरंय.
माझ्या घरी आल्यानं मी बंद असतो.
नाही, नाही.
नवरा पण तसंच करतो, घरी असं की ते जणू काय ना तोंडाला चिकट ते असं वाटत.
हो. नाही.
बाहेर गेले की तुका काही जागेवर थांबत तोंडात.
बर बर जरा.
केस बघा.
ऐ, घेतलं होतं सारून.
चला द्या.
साडी नाही.
नाही.
नाही ना.
केस गेलं होतं.
पदर गेला होता.
वारा घालायला. नाही झालं काही.
सगळं उरकल्यावर काय इकडं काय हे आहे काय बघायचं तिथंच.
तिथं नंबर लागले त्याचं काय?
त्याचं निवारण झालं का त्यांचं?
ते वाळला गेलं का?
बरोबर वेळात गोष्ट पोचली मी जशी इथं आले तशी.
हो, झाला का त्यांचा उरकलं?
हा? जी डुप्लिकेट होती ना तिला चोरट्यांनी पळून नेली.
हिला पळवायची होती.
हा.
कुठं
तिला जीवाच्या खाली पाडून ठेवली.
काय या या वयांचा मूड गेला ना.
तिला आता त्यांनी सोडून दिली अर्ध्या वाटत.
आहे का? बस.
ती येते येते घरी.
आली.
बघा, पुढचं नियोजन, पुढचं नियोजन यांनी लगेच उरकून टाकलं.
तेव्हा येते घरी.
झालेला बाग
आणि ते दोघी जणी सख्या बहिणी असतात ना, तिलाच तिला जाऊ करून घ्यायचे असते.
बर बर.
तिला लय लोभी लोक येतात.
असं पण आहे का? सांडतान बरं का,
भरता येत नाही.
भरता यायचं नाही, परत येचून घेता यायचं नाही.
खाली हे कापूर आहे.
हे जरा नीट आणखी रे दगड.
ए, ते नारळ
हाताला झटका बसत त्याने.
अहो, साडी लागली.
नाही ते.
काही नाही तर संपत. तुम्ही मिरची जास्त खाता का?
करताना केस टाकून.
होय.
तशाच पडा की बाया पाया.
मिरच्या जास्त खाता?
पडू द्या ना, श्रद्धा आहे त्याची त्याची मग.
काय ते सगळं गेलं त्याच्यात.
तेच तर मग श्रद्धा कुठं ते काल कार्यालयात होती एक श्रद्धा. श्रद्धा होती एक कार्यालयात.
दोन फोडायचे का? हा. पण त्याच्यावर नारळ फोडता येणार नाही.
फोडता येईल.
एक दगड लय झाला ना.
टेंगुळ आलेलं आहे त्याला तर.
येऊ द्या ना.
तो पण सपाट मांडावा लागणार.
करा पलटी त्याला. शाबास शाबास.
असं झाला असता, हाताला लागला असता.
बहीण ऐकायला चलू द्या.
चलू द्या.
ताई ये पाया पड. जे बाप्पा करते.
घ्या घ्या उरका.
तिकडून ये बाळा.
घ्या सांडून बसून पाया पडून सांडून.
सगळ्यांना सोडीन आणि तुम्हालाच भरावं लागणार.
नाही नाही.
साडी आवरा, साडी साडी.
बघा मी काय म्हणलं.
चला.
इथं काय लावलं असं?
चलायचं लाखाचे 12,000.
तुम्ही नीट बसता ना.
लावायला लागतो.
लाखाचे 12,000 करायला नको का?
बरं तरी सगळं शांत झालं आले.
अजून चटका
जरा मुंडी चांगली हे करायला पाहिजे.
ताई ये इकडून पाया पड.
झाले का?
जगेन माळे नाही का? प्रत्येकाची केस
पडलं बाळा.
हा, माझ्या गुरुबाईची ऐकायची केस जळाली होती, माझी जळाली होती, हिची पण आई लागली होती.
कशी काय?
हा, मार्गावर.
मार्गावर.
ह्याचं बाणच.
हा.
जे बाप्पा करायचं.
जयताईची लय जळाली.
बस.
मी आपली
पण यांच्या ह्याला यांचे तुमच्या यांचे पाठ नाचत होतो जुंग चुंग जुंग चुंग.